बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा हे शहर महामार्ग क्रमांक सहा आणि मुंबई हावडा रेल्वे मार्गावर वसलेले एक ऐतिहासिक शहर. नगरपरिषदेची स्थापना एकोणीसशे एकतीसमध्ये ब्रिटिशकालीन असून ऐतिहासिक माही संदर्भानुसार प्राचीन काळी अश्मक राजाच्या राजधानी असल्याचे मानले जाते. येथील मुख्य आकर्षण एकशे पाच फूट महाकाय हनुमान मूर्ती लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवली गेली आहे. मूर्तीच्या कपाळावर तीन किलो चांदीचा टिळक असून त्यावर सोन्याचा मुलामा दिला आहे. या मूर्तीला हार घालण्यासाठी आणि जलाभिषेक करण्यासाठी रिमोट कंट्रोल प्रणालीचा सहाय्याने याचा वापर केला जातो. या मूर्तीजवळ एक देखणे असे बालाजी मंदिर आहे, आपण पाहायला मिळते. पाहाल इथल्या सुंदर आणि सुबक मूर्ती अक्षरशः आपल्या डोळ्याचं पारणं फेडतात आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला जाण्याची इच्छाच होत नाही. खूप मनोहर, सुंदर असं हे मंदिर सर्वांचंच, सर्व भक्तांचं आकर्षण केंद्र बनलेलं आहे. असं वाटतं की आपण जणू काही देवलोकामध्ये चालू आहोत. या ठिकाणी मनोकामना स्तंभ आहे. असं मानलं जातं की आपल्या काही मनातली काही इच्छा असेल, कामना असेल तर या स्तंभाजवळ आपण जर मागितली तर आपली पूर्ण होते.